नमस्कार मित्रांनो, आपल्या सर्वांसाठी आता आपला मित्र उदय लाड घेऊन आलाय अद्भुत व्हिडिओ. व्हिडिओ पाहणाऱ्या सर्वांच्या आवडत्या युट्यूब चॅनल Risingstar parbhaniवर करतो आता खूप खूप स्वागत. तर मित्रांनो, आता आपण सर्वांनी थंबनेल पाहितलं व आता आपण सर्वांनी टायटल सुद्धा वाचले. जो सामान्य कुक्कुटपालक बांधव आहे त्यांच्यासाठी सध्याचा हा सर्वात महत्त्वाचा व्हिडिओ आणि सध्याची ही सर्वात महत्त्वाची माहिती, ज्या माहिती अनुसार आता पंधरा ते तीस दिवसांच्या दरम्यानच्या लहान पिल्लांची ब्रूडिंग ही अशा पद्धतीनं आपण सर्वांनी करायला पाहिजे, ज्यामुळे आपलं एकही पिल्लू पंधरा ते तीस दिवसांच्या दरम्यान ब्रूडिंग करत असताना या ठिकाणी एक्सपायर होणार नाही. मग अशा परिस्थितीत पंधरा ते तीस दिवसांच्या दरम्यानच्या लहान पिल्लांची ब्रूडिंग ही कशा पद्धतीनं करायची, पंधरा ते तीस दिवसांच्या दरम्यानच्या लहान पिल्लांची ब्रूडिंग करत असताना कोणती काळजी घ्यायची आणि अशा कोणत्या महत्त्वाच्या चुका आहेत की ज्या चुका पंधरा ते तीस दिवसांच्या दरम्यान ब्रूडिंग करत असताना अजिबात करायच्या नाही. जर आपण या सर्व गोष्टी व्यवस्थितपणे फॉलो केल्या तर तुम्हाला सांगतो पंधरा ते तीस दिवसांच्या दरम्यान ब्रूडिंग करत असताना आपलं एकही पिल्लू अजिबात या ठिकाणी दगावणार नाही. मग याच्यासाठी काय करायचे, कशा पद्धतीनं करायचे याबद्दल अधिक वाचूक माहिती जाणून घेण्यासाठी कृपया आपण सर्वांनी आता हा व्हिडिओ सुरुवातीपासून या ठिकाणी शेवटपर्यंत पाहावा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत असताना जर आपल्या सर्वांना हा व्हिडिओ आणि व्हिडिओमधील माहिती मनापासून आवडली तरच व्हिडिओस लाईक करा. हा व्हिडिओ अत्यंत महत्त्वाचा असल्यामुळे जास्तीत जास्त कुक्कुटपालक बांधवांपर्यंत जरूर हा व्हिडिओ या ठिकाणी शेअर करा. आणि जर आत्तापर्यंत आपण सर्वांनी चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑल करा. याच्यामुळे आपल्या सर्वांना येणारा प्रत्येक व्हिडिओ हा सातत्याने या ठिकाणी पाहावयास मिळत राहतो. तर बघा मित्रांनो, चांद्यापासून बांध्यापर्यंतच्या सामान्य कुक्कुटपालक बांधवांसाठी सध्याचा हा सर्वात महत्त्वाचा व्हिडिओ आणि सध्याची ही सर्वात महत्त्वाची माहिती, ज्याच्या अनुसार पंधरा ते तीस दिवसांच्या दरम्यानच्या गावरान कोंबडीच्या लहान पिल्लांची आता अशा पद्धतीने करा या ठिकाणी ब्रूडिंग, ज्याच्यामुळे आपलं एकही पिल्लू पंधरा ते तीस दिवसाच्या दरम्यान ब्रूडिंग करत असताना या ठिकाणी दगावणार नाही. मग पंधरा ते तीस दिवसांच्या दरम्यान लहान पिल्लांची ब्रूडिंग करत असताना कोणती काळजी घ्यायची, पंधरा ते तीस दिवसांच्या दरम्यान लहान पिल्लांची ब्रूडिंग करत असताना कोणत्या चुका टाळायच्या आणि कशा पद्धतीनं एकंदर नियोजन असलं पाहिजे, हे सगळं आता तुम्हाला एक एक करून या ठिकाणी सांगतो समजावून, म्हणून व्हिडिओ शेवटपर्यंत पहा एवढीच आपल्या सर्वांना या ठिकाणी मनापासून कळकळीची विनंती.
बघा मित्रांनो, माझ्या बऱ्याचशा कुक्कुटपालक बांधवासमोर ही समस्या होती की सर आम्ही मशीनमधून पिल्लं प्राप्त करतो, परंतु आमची पिल्लं जगत नाहीत, वाचत नाहीत, टिकत नाहीत, कारण ब्रुडिंगमध्ये आमच्याकडून चुका होतात. या चुका टाळण्यासाठी व आपली जास्तीत जास्त पिल्लं ही टिकवण्यासाठी मी घेऊन आलो आहे मित्रांनो या ठिकाणी ब्रुडिंगची एक सिरीज, ज्याच्यामध्ये आपण कालच्या व्हिडिओत बघितलं जो पार्ट वन होता की एक ते पंधरा दिवसांच्या लहान पिल्लांची ब्रुडिंग कशी करायची. आजचा हा दुसरा पार्ट आहे ज्याच्यामध्ये आपण बघणार आहोत की पंधरा ते तीस दिवसाच्या पिल्लांची ब्रुडिंग कशी करायची आणि उद्याचा पार्ट थ्री हा शेवटचा भाग आहे ज्याच्यामध्ये आपण बघणार आहोत की जेव्हा पिल्लू हे एकतीस दिवसाचं होते, जेव्हा त्याची ब्रुडिंग संपते, जेव्हा त्याला आपण मुक्त संचार पद्धतीमध्ये सोडत असतो तेव्हा कोणती काळजी घ्यायची आणि कोणत्या चुका टाळायच्या. या तीन स्टेज आहेत, या तीन स्टेज व्यवस्थित फॉलो केल्या तर तुमचं एकही पिल्लू दगावणार नाही. तर चला मित्रांनो, आता दुसरी स्टेज म्हणजे दुसरा पार्ट म्हणजे पार्ट टू की पंधरा ते तीस दिवसाच्या दरम्यानच्या लहान पिल्लांची ब्रुडिंग ही कशा पद्धतीनं करायची. चला तुम्हाला सांगतो या व्हिडिओच्या माध्यमातून सविस्तर या ठिकाणी समजावून. तर बघा मित्रांनो, पंधरा ते तीस दिवसाचं नियोजन हे प्रथम कशा पद्धतीनं असायला पाहिजे ते समजावून सांगतो. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे एक ते पंधरा दिवसात जे नियोजन आहे तसंच नियोजन ठेवायचं, पण थोडासा बदल करायचा आहे. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे आपण एक ते पंधरा दिवसात नियोजन काय केलं होतं, तर त्या ठिकाणी आपण काय केलं होतं की एक तीन बाय चारचा बॉक्स घेतला. त्या तीन बाय चारच्या बॉक्समध्ये काय केलं मित्रांनो, या ठिकाणी प्लसचं चिन्ह टाकलं आणि अर्धा फूट उंचीचे असे चार भाग तयार केले आपण की बाबा इकडचं पिल्लू इकडं जाऊ नये. आणि प्रत्येक असणाऱ्या पार्टमध्ये या ठिकाणी काय केले, पंचवीस पंचवीस पिल्लं टाकले, म्हणजे कंपार्टमेंटमध्ये एकूण चार कंपार्टमेंट. जर शंभर पिल्लांची ब्रुडिंग करायची असेल तर त्यासाठी तीन बाय चारचा थर्मोकॉलचा बॉक्स असणं गरजेचं आहे. हे कालच्या व्हिडिओत बघितलं आपण. आता या ठिकाणी महत्त्वाची गोष्ट लक्षात घ्या की लाईटची व्यवस्था कशी होती ते परत समजावून सांगतो की तुम्हाला काय करायचे, पूर्व, पश्चिम, दक्षिण, उत्तर या चारही दिशांना मध्यभागी, पण कुठं माहिती का, ते थर्मोकॉलला खालून तीन फूट उंचीवरती जे आहे मित्रांनो त्या ठिकाणी काय करायचंय, लाईटचं होल्डर द्यायचं. प्रत्येक होल्डरमध्ये साठ व्होल्टेजचा लाईट आणि वरच्या साईडनं मध्यभागी आपल्याला एक लटकता लाईट सोडायचा, ते झाकणाला पण लावू शकता, तोही साठ व्होल्टचा असेल. असं एकंदर साठ गुणिले पाच म्हणजे तीनशे व्होल्टेज तयार होईल. ते पिल्लांपर्यंत पोहोचेपर्यंत दोनशे ते अडीचशे होऊन जाईल, कारण उष्णता ही काही प्रमाणात हवेतसुद्धा विरून जात असते.
आता तुम्हाला या ठिकाणी समजावून सांगतो की या नियोजनात पंधरा दिवसानंतर काय बदल करायचा आहे. तर नियोजनात बदल हा तुम्हाला सांगतो अशा पद्धतीनं होणार आहे की या ठिकाणी पंधरा दिवसापासून तीस दिवसापर्यंत ब्रूडिंग करत असताना आपल्याला दिवसभरामध्ये जी दुपारची वेळ तिथं हळूहळू या पिल्लांची ब्रूडिंग बंद करायची आहे आणि पंधरा ते तीस दिवसांमध्ये रात्रीची ब्रूडिंग मात्र कंटिन्युअस सुरू ठेवायची आहे, ती अजिबात बंद करायची नाही. लक्षात घ्या मित्रांनो, काय म्हटले, दिवसाची ब्रूडिंग टप्प्याटप्प्यानं बंद करायची, रात्रीची ब्रूडिंग बंद करायची नाही. म्हणजे रात्री सहा सातला लाईट्स ऑन केले तर सकाळी सहा सात वाजेपर्यंत लाईट अजिबात बंदच करायचे नाहीत. आता दिवसभरात कशा पद्धतीनं ब्रूडिंग बंद करायची? आता बघा, काही जण मला पंधरा दिवस झाले तिथपर्यंत ब्रूडिंग केली, सोळा दिवशी डायरेक्ट लाईट बंद केले दिवसभर, असं जमत नाही. कोणताही बदल अचानक जर केला तर याचा फार आणि खूप मोठा प्रतिकूल परिणाम पिल्लांवरती होत असतो. म्हणून बदल हा या ठिकाणी हळूवार व संथ गतीनं करायचा आहे. तुम्हाला काय करायचंय की समजा सोळावा जो दिवस आहे तर सोळाव्या दिवशी दुपारी बारा ते एकच्या दरम्यान लाईट हे आतमधले बंद करायचे आहेत. त्यानंतर सतराव्या दिवशी तुम्हाला लाईट बारा ते दोन वाजेपर्यंत दोन तास बंद करायचे आहेत. अठराव्या दिवशी तुम्हाला लाईट्स हे बारा ते तीन असे तीन तास बंद करायचे आहेत. त्यानंतर एकोणीसाव्या दिवशी तुम्हाला लाईट अकरा ते तीन असे या ठिकाणी चार तास बंद करायचे आहेत. त्यानंतर विसावा दिवस तुम्हाला लाईट अकरा ते चार वाजेपर्यंत बंद करायचे आहेत, म्हणजे पाच तास मित्रांनो. त्यानंतर एकविसावा दिवस जे आहे तर तिथं तुम्हाला लाईट्स हे काय करायचे आहेत मित्रांनो, दहा ते चार पर्यंत बंद करायचे आहेत. आणि बावीसावा जो दिवस आहे तर त्या दिवशी तुम्हाला लाईट्स हे या ठिकाणी दहा ते पाच वाजेपर्यंत बंद करायचे आहेत. अशा पद्धतीनं प्रत्येक दिवसागणिक एका एका तासानं ब्रूडिंग ही कमी करत चालायचं आहे. याच्यामुळं काय होईल की त्या लहान पिल्लाला बाहेरच्या वातावरणाशी जुळवून घ्यायला मदत होईल, त्याला बाहेरचं वातावरण समजेल, उमजेल, त्यासोबत तो ॲडजस्ट करण्याचा प्रयत्न करेल. असं जर आपण केलं तर एक व्यवस्थितपणे अडॅप्टेशन त्याचं होईल आणि याच्यामुळं ही पिल्लं एकतीसाव्या दिवसानंतर जेव्हा आपण फार्मच्या बाहेर मुक्त संचार पद्धतीत सोडायला सुरू करू तेव्हा आपल्याला खूप जास्त अडचण होणार नाही. रात्रीची ब्रूडिंग तीस दिवसापर्यंत बंद करायची नाही आणि दिवसाची ब्रूडिंग दर दिवसागणिक एका एका तासानं या ठिकाणी कमी करत चालायचं आहे, हे लक्षात ठेवा. तर अशा पद्धतीनं ब्रूडिंग मॅनेजमेंट ठेवा. तापमानाचा विचार केला तर तीस ते पस्तीस डिग्री सेल्सिअसच्या दरम्यान ठेवा. राहता राहिला खालचा प्रश्न की आपण शीट टाकली होती ती, तर ते पेपर्स काढून घ्यायचे. तर आता पंधरा दिवसानंतर तुम्हाला काय करायचं आहे मित्रांनो, त्या ठिकाणी धानाची तूस म्हणजे धानाच्या तुशीचं लिटर टाकायचं आहे. दीड दोन इंचाचा थर घ्यायचा आहे मित्रांनो, याचा काही त्रास आता पिल्लांना होत नसतो आणि या पद्धतीनं कार्यवाही करायची आहे. त्यानंतर तुम्हाला सांगतो मित्रांनो, सगळ्यात महत्त्वाची गोष्ट इथं समजून घेणं गरजेचं आहे की हे ब्रूडिंग मॅनेजमेंट अशा पद्धतीनं करायचं आहे. पण आपण जर विचार केला या ठिकाणी फीडिंग मॅनेजमेंट हा पण महत्त्वाचा भाग आहे. तर फीडिंग मॅनेजमेंटमध्ये पंधरा ते तीस दिवसाच्या दरम्यान आपल्याला पन्नास किलो प्री स्टार्टर, त्या त्या ठिकाणी तीस किलो जे आहे मित्रांनो मक्याचा भरडा आणि वीस किलो तांदळाची कणी अशा पद्धतीनं शंभर किलोचं मिश्रण तयार करायचं आहे. जर आपल्याला तांदळाची कणी उपलब्ध होत नसेल किंवा सुकट उपलब्ध होत असेल तर त्याचाही अंतर्भाव आपण इथं करू शकतात. परंतु पंधरा ते तीस दिवसाच्या दरम्यान गव्हाचा भरडा अजिबात पिल्लांना खायला घालायचा नाही. पंधरा ते तीस दिवसाच्या दरम्यान पिल्लांना अजिबात हॉटेल, हॉस्टेल, रेस्टॉरंट वेस्टेज खाऊ घालायचं नाही. म्हणजे या तीन चार घटकाशिवाय दुसरं काही खाऊ घालायचं नाही. तर अशा पद्धतीनं फीडिंग मॅनेजमेंट ठेवा, ज्यामुळं योग्य पोषण होईल व कसल्याही प्रकारचा त्रास अजिबात पिल्लांना होणार नाही. त्याच्यानंतर शेवटचा पॉईंट व्हॅक्सिन मॅनेजमेंट. तर ह्याच्यात सिम्पली तुम्हाला माहिती आहे की बारा ते चौदा दिवसाच्या दरम्यान गंबुरो व्हॅक्सिनेशन झाले. त्यानंतर काय करा मित्रांनो की पंधरा आणि सोळा म्हणजे पंधराव्या व सोळाव्या दिवशी आपण लेक्झिन पावडर द्या, सतराव्या दिवशी गॅप घ्या, अठरा एकोणीस या दिवशी मित्रांनो ब्रोटॉन लिव्हर टॉनिक द्या. त्यानंतर विसाव्या दिवशी तुम्ही गंब लासोटा बूस्टर डोस पाण्यातून देऊन घ्या. तो कसा द्यायचा याबद्दल आपले व्हिडिओज आहेत, नाही तर व्हॉट्सअपला टाकून द्या, तुम्हाला व्हिडिओज पाठवून दिले जातील. त्यानंतर तुम्ही एकवीस बावीस तारखेला व्हायमेरॉल मल्टीव्हिटॅमिन द्या. त्यानंतर एकवीस बावीस दिवशी म्हणतोय, तेवीसव्या दिवशी गॅप घ्या, चोवीसाव्या पंचवीसाव्या दिवशी ओस्ट्रोवेट द्या, सव्वीसव्या दिवशी गॅप घेऊन सत्तावीसव्या किंवा अठ्ठावीसव्या दिवशी या ठिकाणी गंबुरो वॅक्सिनेशन करा. मग त्यानंतर आलटून पालटून कधी ब्रोटॉन दोन दिवस, कधी लेक्झिन दोन दिवस, कधी ओस्ट्रॉइड दोन दिवस, कधी व्हायमेरॉल दोन दिवस असं तुम्ही देत गेले तर हे वॅक्सिन मॅनेजमेंट चुकणार नाही. आता वॅक्सिनेशन पण कसं करायचं याबद्दल पण आपले डीपमध्ये व्हिडिओज येतात, ते तुम्हाला मी पाठवून देईल. तुम्ही फक्त काय करा, व्हॉट्सअपला तुमचं नाव, पत्ता, नाहीतर आधार कार्डचा मागचा पुढचा फोटो पाठवा आणि फक्त एवढं टाईप करून पाठवा की सर आम्हाला खाद्य नियोजनाचा व्हिडिओ पाठवा लहान पिल्लांचा, नाहीतर लसीकरणात तुम्हाला व्हिडिओ पाठवून दिल्या जातील. तर मित्रांनो आता कोणत्या व्हॉट्सअप नंबरवरती तुम्हाला पाठवायचं आहे नाव पत्ता चौऱ्याऐंशी एकवीस ब्याऐंशी बासष्ट बासष्ट. आता बरेच जण म्हणतात सर तुम्ही किती जबरदस्त समजावून सांगतात, ही माहिती आम्हाला फार लवकर समजते, परंतु आम्हाला योग्य वेळी योग्य व्हिडिओ मिळत नाही, योग्य वेळी योग्य मार्गदर्शन मिळत नाही.
तर आपली ही चिंता दूर करण्यासाठी आम्ही घेऊन आलो आहोत मित्रांनो नशीब पालटणारी एक ऑनलाईन ट्रेनिंग, ज्याच्यामध्ये दर रविवारी संध्याकाळी साडेसात वाजता थेट मी उपलब्ध असतो लाईव्ह तुमच्यासोबत. गुगल मीटवर ही ऑनलाईन ट्रेनिंग असते, ज्यात संध्याकाळी साडेसात वाजता पहिल्यांदा काय एक लेक्चरच्या माध्यमातून तुम्हाला ट्रेनिंग दिली जाते. लेक्चर संपलं की त्यानंतर पुढच्या आठवडा आठवड्याभरात वातावरण कसं राहणार याबद्दल मार्गदर्शन केलं जाते व याचा परिणाम कोंबड्यांवरती व पिल्लांवरती कसा होणार व त्यापासून त्यांचा बचाव कसा करायचा याबद्दल सेगमेंट टू म्हणजे वेदर बुलेटिन असते आणि सेगमेंट तीनमध्ये प्रश्न उत्तरे किंवा तुमच्या मनात आठवड्याभरात जे काही प्रश्न निर्माण झाले असतील, उपस्थित झाले असतील, त्या सर्व प्रश्नांची तुम्हाला अचूक उत्तरे दिली जातात. आता तुम्ही म्हणाल रविवारी तर तुम्ही उत्तर देताल, पण इतर दिवशी आम्हाला प्रश्न उपस्थित झाले तर कोणाला विचारायचं? याची पण सोय केली. तुम्ही चौऱ्याऐंशी एकवीस ब्याऐंशी बासष्ट बासष्ट या क्रमांकावरती लखन सरांना हे प्रश्न विचारू शकतात दुपारी तीन ते संध्याकाळी आठच्या दरम्यान. आता या सर्व सुविधा आपणास घ्यायच्या आहेत आणि आपल्याला ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्राममध्ये सामील सुद्धा व्हायचं आहे. तर कशा पद्धतीनं, तर बघा फार सोपं आहे. यासाठी चौऱ्याऐंशी एकवीस ब्याऐंशी बासष्ट बासष्ट या क्रमांकावरती प्रथम कॉल करा. लखन सर फोन उचलतील, त्यांना सांगा उदय सरांच्या ऑनलाईन ट्रेनिंगमध्ये आम्हाला सामील व्हायचं आहे. मग लखन सर आपणास व्हॉट्सअप नंबर चौऱ्याऐंशी एकवीस ब्याऐंशी बासष्ट बासष्टवर आपलं पूर्ण नाव, पूर्ण पत्ता, सहा अंकाचा पिनकोड अथवा आधार कार्डचा मागचा पुढचा फोटो पाठवायला सांगतील. एवढी माहिती आपण पाठवली की मग लखन सर आपणास माझा फोनपे गुगल पे नंबर ब्याऐंशी पासष्ट झिरो अठ्ठ्याऐंशी चारशे साठ म्हणजे eight two six five zero double eight four six zero पाठवतील. बस या फोनपे गुगल पे नंबरवर पाचशे रुपये पाठवून स्क्रीनशॉट पाठवा. एवढं केल्याने अवघ्या पाचशे रुपयाच्या मासिक शुल्कावरती आपल्या सर्वांना उत्पादनापासून विक्रीपर्यंत सखोल मार्गदर्शन हे मिळत राहील, ज्यामुळे लाखोंचा निव्वळ नफा कमवण्याचा मनसुबा होईल या ठिकाणी आपला परिपूर्ण. असा चान्स, अशी संधी वारंवार मिळत नाही, म्हणून वेळ दवडू नका. आजच Risingstar parbhaniच्या ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्राममध्ये व्हा सामील, ज्यामुळे आपल्या लाखोंचा निव्वळ नफा कमवण्याचा मार्ग होईल मोकळा. क्रमांक आहे या ठिकाणी रजिस्ट्रेशनसाठी चौऱ्याऐंशी एकवीस ब्याऐंशी बासष्ट बासष्ट. आणि एक गोष्ट लक्षात घ्या, तुमचा खाद्य खर्च जो फार्मचा आहे तो ऐंशी टक्क्यापर्यंत कमी करून देणं आमची जबाबदारी, व्हॅक्सिन मॅनेजमेंट आमची जबाबदारी, आजार आल्यानंतर काय द्यायचं, येऊ नये म्हणून काय द्यायचं, हे सगळं तुम्हाला मार्गदर्शन सोबत शेड मॅनेजमेंट पहा, कसा शेड उभारायचा कमीत कमी भांडवलात, कमीत कमी जागेत व सर्व शत्रुपक्षी, शत्रू प्राणी व बदलणारं वातावरण यापासून कसं संरक्षण होऊ शकतं त्याबद्दल आदर्श शेड आणि पिल्ले काढणाऱ्या मशीनचा वापर करून जास्तीत जास्त पिल्ले उत्पादन तयार होणाऱ्या पिल्लांची ब्रूडिंग, फिडिंग, व्हॅक्सिनेशन व सरते शेवटी आपल्यापाशी तयार झालेली कोंबडी, कोंबडा, अंडे, पिल्ले यांची विक्री कधी कुठे कशी करायची याबद्दल सखोल मार्गदर्शन.
याद्वारे तुम्हाला उत्पादनापासून विक्रीपर्यंत हे सखोल मार्गदर्शन केलं जाईल, दिलं जाईल, ज्यामुळे लाखोंचा निव्वळ नफा आपणास हमखास मिळेल. त्यामुळे आजच ट्रेनिंगला जॉईन व्हा. संपर्क साधा चौऱ्याऐंशी एकवीस ब्याऐंशी बासष्ट बासष्ट या क्रमांकावरती. त्याचबरोबर मित्रांनो, आपली मार्केटिंगची चिंता दूर करण्यासाठी आम्ही छत्तीस जिल्ह्यांचे मार्केटिंगचे व्हॉट्सअप ग्रुप बनवले आहेत. आपल्या जिल्ह्याच्या व्हॉट्सअपच्या मार्केटिंग ग्रुपमध्ये सामील व्हायचं असेल तर मित्रांनो तुम्ही चौऱ्याऐंशी एकवीस ब्याऐंशी बासष्ट बासष्टवर आपलं नाव, पूर्ण पत्ता, सहा अंकाचा पिनकोड नाही तर आधार कार्डचा मागचा पुढचा फोटो पाठवा. तुम्हाला तुमच्या जिल्ह्याच्या मार्केटिंगच्या व्हॉट्सअप ग्रुपमध्ये मोफत सामील करून घेतल्या जाईल. तर मित्रांनो, हा होता संपूर्ण व्हिडिओ की ज्यात आपण पार्ट टूमध्ये बघितलं की पंधरा ते तीस दिवसाच्या दरम्यान लहान पिल्लांची ब्रूडिंग ही कशा पद्धतीने करायची आहे. तर ही माहिती आपणास कशी वाटली कमेंट सेक्शनमध्ये लिहून कळवा. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट की बा तुम्हाला अशा काही छोट्या मोठ्या समस्या सतावत असतील तर तुम्ही लिहून कळवा, येणाऱ्या व्हिडिओच्या माध्यमातून सोल्युशन देण्याचा प्रामाणिक प्रयत्न करत राहील. तर आजच्या व्हिडिओमधील माहिती आपणास कशी वाटली हे तर लिहून कळवाल तुम्ही, पण व्हिडिओ आवडला का? जर आवडला असेल तर लाईक करा. जास्तीत जास्त कुक्कुटपालक बांधवांपर्यंत हा महत्त्वाचा व्हिडिओ पाठवण्यासाठी व्हिडिओला शेअर करा व जास्तीत जास्त या ठिकाणी कुक्कुटपालक बांधवांना विनंती करतो की आत्तापर्यंत जर आपण सर्वांनी चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर मायबाप कुक्कुटपालक बांधवांना फार कष्टानं व्हिडिओ बनवतो, म्हणून माझे कष्ट माझी मेहनत बघून जरूर चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला या ठिकाणी ऑल करा. याच्यामुळे आपल्या सर्वांना येणारा प्रत्येक व्हिडिओ या ठिकाणी मिळत राहील सतत. तर मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र उदय लाड आपल्या सर्वांना आवडत्या YouTube channel Risingstar parbhani मिळत राहील सातत्यानं. तोपर्यंत सर्व शेतकरी मित्रांचे आणि कास्तकार बांधवांचे आजच्या व्हिडिओत आपला मित्र उदय लाड मनापासून व्यक्त करतो. सर्व कुक्कुटपालक बांधवांचे खूप खूप आभार.